हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरात खुश असाल, आनंदी असाल. तर आज सकाळी सकाळी आम्ही निघालो आहे गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनासाठी. सकाळचे वाजले आहेत साडेसहा. मस्त सकाळ सकाळचा प्रवास खूप छान वाटतोय. तुम्हाला व्ह्यू दाखवते. सो आत्ता सकाळी सकाळी मस्त नाश्ता करायला थांबलोय आम्ही इथे मांडवी मिसळमध्ये. तर आता मी काहीतरी छान असं मागवते आणि कशी टेस्ट आहे तुम्हाला सांगते. मस्त पोटभर नाश्ता झालाय आणि जरासं थांबलोय पाच दहा मिनटं. सुंदर शेत आहे इकडे, खूप सुंदर दिसतंय. थांबा दाखवते. सो गोंदवलेला जाता जाता इथे आहे यमाई मातेचं मंदिर. ते इथे आलो आपण दर्शन घेण्यासाठी. चला दाखवतो तुम्हाला मंदिर कसं आहे ते आतून.
तर हे आहे साताऱ्यामधील औंधमधलं अतिशय प्रसिद्ध असं यमाई देवी मंदिर. या मंदिराची वास्तुकला खूप सुंदर आहे. जुनं पण खूप बळकट असं बांधकाम आहे सगळं. इथं आल्यावर एक वेगळीच वेगळाच शांततेचा अनुभव होतोय. खूप छान वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय. आता आपण चाललो आहे मुख्य गाभाऱ्याकडे. इथे देवीचं मूळ स्थान आहे. नेहमीप्रमाणेच इथे भक्तांची सकाळपासूनच गर्दी आहे. देवीच्या चरणी हार, नारळ, फुलं असं सगळं वाहिलं जातं. रांगेमध्ये एक पाच दहा मिनटं थांबलो होतो. ब जास्त मोठी रांग नव्हती, छोटीच रांग होती. मी सुद्धा आज पहिल्यांदाच दर्शन घेणार आहे तुमच्यासोबत, कारण मी सुद्धा इथे पहिल्यांदाच आलेली आहे. नेहमी गोंदवल्याला जात असतो, पण आज पहिल्यांदाच मी इकडे आलेली आहे. तर आता जाऊया आपण मुख्य गाभाऱ्यामध्ये. तर आता आलो आहे आपण मुख्य गाभाऱ्यामध्ये. खूप सुंदर थंड असं वाटतंय, कारण बांधकामच असं आहे, दगडी बांधकाम आहे.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गल।
देवीच्या इथून आम्हाला आशीर्वाद मिळाला आहे, मस्त हार मिळाला आहे. खूप सुंदर दर्शन झालं. नक्की इथे या आणि दर्शन घ्या. आणि आता आपण चाललो आहे सुंदर अशा ठिकाणी, कारण इथे आल्यावर फक्त देवदर्शनच नाही, आपल्याला निसर्गाचं खूप सुंदर असं दृश्य दिसतं. चला बघू, दाखवते तुम्हाला काय आहे तिथे. ते चारी बाजूनी इतकी हिरवळ आहे, झाडांनी भरलेल्या टेकडी आहेत, मंद वारा आहे, पक्ष्यांचे आवाज आहे, एकदम मन प्रसन्न करणारं वातावरण आहे बघा.
हो या. वाटलं तर त्याला सोडा खाली. ह्याला नाही हो, ही घ्यायचंय आपल्याला. हा बाटली द्या बाई. उतर खाली, पी पाणी तू. उतर खाली, पी पाणी.
किती सुंदर दिसतंय ना, मोबाईल कुठे आहे? बघताय ना किती छान हिरवळ आहे सगळीकडे.
हा.
काही वेळासाठी असं वाटलं की इथे नुसतं बसून राहावं, फक्त वाऱ्यांचा आवाज, पक्षी आणि मनाची शांतता. खूप सुंदर आणि वेगळीच अनुभूती आहे ही. इथे अजून एक खास गोष्ट आहे बरं का, हा लहानसा छोटासा गोल खांब. श्रद्धेने असं सांगितलं जातं की जर तुम्ही हा खांब स्वतः फिरवलात आणि त्यावेळी तुमच्या मनात मनोमन काही इच्छा असेल तर ती यमाई देवी पूर्ण करते. तुम्ही इथे आलात तर हा खांब एकदा नक्की फिरवा आणि मनपूर्वक काहीतरी छान मागा. आणि आम्हाला जो आशीर्वाद मिळाला होता देवीच्या इथून, तो आम्ही हार गाडीला घातला होता.
आता आम्ही यमाई देवीवरून निघालो आहे. आता आम्ही गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनाला चाललो आहे. चला तुम्हाला पण दाखवते पुढचा प्रवास.
फायनली आपण पोहोचलो गोंदवलेकर महाराजांच्या समाधी मंदिराकडे. चला दर्शन करूया. हे आहे समाधी मंदिर. आता इथून एंट्रन्स बंद आहे, मागच्या साईडने दर्शनाची रांग आहे, तिथून दर्शन घ्यायचंय. समोरच श्रीकृष्णांचं दर्शन होईल तुम्हाला. आरती जेव्हा होते तेव्हा सगळेजण इथे बसतात, इथे आरती होते आणि जेव्हा आरती होते तो अनुभव खूप छान असतो. चला तिकडून दर्शन घेऊया. सकाळी जेव्हा आरती होते ना, सकाळी साडेचारला, तेव्हा प्रसाद मिळतो लोणी साखरेचा. तो अमृतापेक्षा काही कमी लागत नाही, खरं सांगते. तुम्ही कधी गोंदवलेला आला तर सकाळची आरती नक्की घ्या.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री.
केलं ना दर्शन? बोलतात केलं ना दर्शन? केलं तुम्ही दर्शन? खूप छान दर्शन झालं, मन अगदी प्रसन्न झालंय. इथे तुळशी वृंदावन आहे, तुम्हाला दाखवते. इथे महाराजांचा अंगारा आहे, तीर्थ आहे.
आधी इथेच कुठं जायचं? काय झालं?
हे आहे ब्रह्मानंद मंडप आहे. इथे आतमध्ये ब्रह्मानंद महाराजांचा फोटो आहे आणि आतमध्ये सगळेजण जप करतात आहेत. आतमध्ये असं केलं आहे, म्हणजे कलाकृती म्हणता येईल त्याला, की तुम्ही जर डाव्या कोपऱ्यावरून बघितलं तर तुम्हाला हनुमानाचं दर्शन होतं, तुम्ही मधून जर बघितलं तर तुम्हाला ब्रह्मचैतन्य महाराजांचं दर्शन होतं आणि तुम्ही जर उजव्या कोपऱ्यातून बघितलं तर तुम्हाला रामदास स्वामींचं दर्शन होतं. खूप छान दिसतं ते.
बघितलात ना परिसर किती छान आहे इथला. खूप जास्त प्रसन्न वाटते, खूप छान सुंदर हवा आहे. इथे आहे कुर्तकोटी भक्तनिवास. आम्ही आलो होतो तेव्हा इथे राहिलो होतो. खूप छान रूम आहे इथे राहण्यासाठीची सोय खूप उत्कृष्ट आणि खूप छान आहे. इथे या साईडला पण राहण्याची खूप जास्त छान सोय आहे. तुम्ही कधी आलात तर तुम्हाला असं प्रश्न नाही पडणार की कुठे राहायचं काय. खूप छान सोय केलेली आहे त्यांनी. तुम्ही नक्की इथे एकदा राहायला या आणि एक दिवसासाठी येऊ नका दर्शनासाठी. यायचं असेल तर इथे एक दोन दिवस असं थांबायला या, भक्तनिवासामध्ये राहा. सोय खूप उत्तम आहे इथली. तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही दुसरीकडे कुठे थांबला आहात. असं महाराजांचं सगळं खूप मंगलमय सगळं वातावरण आहे इथलं. आणि जे भक्तनिवास आहेत ना तिथे लिफ्टची पण सोय केलेली आहे, कारण जे वयस्कर लोक आहेत ज्यांना पायऱ्या चढायचा चढायचा वगैरे त्रास होतो त्यांच्यासाठी लिफ्टची सोय पण खूप छान केलेली आहे त्यांनी. त्यामुळे खूप खूप म्हणजे मला तर इथे आले की खूप मन प्रसन्नच होतं माझं. मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो ना या खोलीमध्ये राहिलो होतो आम्ही. दोन अशा रूम आहेत, वन आर के सारखं असं <laughs> खूप छान आहे. आणि गरम पाण्याची पण सोय आहे, सगळं एकदम छान आहे. तर इथली गोशाळा ना खूप सुंदर आहे. आत्ता तरी बंद आहे ती, तरी पण तुम्हाला दाखवते एक मिनिट. I hope तुम्हाला दिसेल. गायींचा प्रत्येक गाईला नाव दिलेलं आहे. गायीबद्दलची पर प्रत्येक इन्फॉर्मेशन सगळी गायींच्या इथे लावलेली आहे. खूप सुंदर आहे इथली गोशाळा. तुम्ही नक्की आले की इथे गोंदवलेला याच, गोंदवलेकर महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्या. तुम्हाला जो अनुभव येईल ना तो काही वेगळाच असेल. इथे रोज महाप्रसादाची सोय असते. सकाळी आठ वाजता नाश्ता असतो, दुपारी बारा वाजता महाप्रसाद असतो, तो दोन वाजेपर्यंत असतो आणि संध्याकाळी साडेआठ वाजता सुद्धा महाप्रसादाची सोय असते. तुम्ही इथे आला तर तुम्हाला तुम्हाला दाखवते मी कसं आहे महाप्रसाद.
खूप मोठी जागा आहे आणि खूप स्वच्छता ठेवलेली आहे त्यांनी प्रत्येक गोष्टीची. पूर्ण परिसर खूप स्वच्छ आणि खूप सुंदर आहे. आज होता प्रसादाला भात, आमटी आणि लापशी. खूप सुंदर जेवण होतं, मला खूप आवडलं. ही आमटी माझी खूप जास्त फेवरेट आहे. गोंदवलेकर महाराजांच्या समाधीचं छान असं दर्शन झाल्यानंतर आता आपण चाललो आहे थोरले श्रीराम मंदिराकडे. तुम्हाला तिथलं पण दर्शन दाखवते, चला बघूया. बंद झालं ना?
सद्गुरुनाथ महाराज की जय.
इकडे बघ.
हे घे इथं चालते.
मेथीची भाजी देऊ का? देशी मेथी.
हाय, तुम्हाला आठवलं का हे मंदिर? तुम्हाला
मंदिरात जेव्हा तुम्ही येता तेव्हा तुमच्या कानावर फक्त श्रीराम जय राम जय जय राम या नामाचा जप सतत तुमच्या कानावर पडत असतो. त्यामुळे तुम्हाला खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. आपण घेतलं इथे मारुती रायाचं दर्शन आणि आता रामरायाचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे. बघू शकता किती मोहक रूप आहे, खूप सुंदर दिसतात ते. या श्रीरामाची मूर्तीची स्थापना महाराजांनी केली आहे आणि नुसती प्रतिष्ठापनाच नाही केलेली. जेव्हा महाराज गोंदवले सोडून निघाले होते ना, तेव्हा प्रत्यक्ष रामाच्या डोळ्यातून पाणी आलं होतं की महाराजांनी गोंदवले सोडून जाऊ नये अशी रामाची इच्छा होती. आणि म्हणून गोंदवलेकर महाराज परत आले आणि रामाला म्हटले की तुझी इच्छा आहे ना मी इथून जाऊ नये, तर मी नाही जाणार. खरंच काय सुंदर दृश्य असेल ना ते, जेव्हा प्रत्यक्षात हे घडलं असेल.
इथल्या श्रीरामांबद्दल आणि महाराजांबद्दल आपण जेवढं बोलू तेवढं कमी आहे. आपली श्रद्धा आणि आपला विश्वास इथे आल्यावर खूप जास्त बळकट होतो आणि आपला आपली महाराजांप्रती, श्रीरामाप्रती जी श्रद्धा आहे ती अजून वाढते.
श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम
हे आहे श्री आईसाहेबांचं शेजघर
श्रीराम जय राम जय जय राम.
आणि शेजारीच आहे श्री महाराजांचं शेजघर.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय
तुम्ही गोंदवलेमध्ये येऊन या रामाच्या मंदिरात आला आहात का आणि इथला तुमचा अनुभव कसा होता, हा अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
या मंदिरात आल्यानंतर खूप मन भरून येतं, खूप शांत वाटतं, खूप अद्भुत अनुभव असतो. आणि महाराज म्हणतात की इथे या मंदिरात आल्यावर माझ्या रामाला डोळे भरून बघा, हा राम अत्यंत जागृत आहे, रामाला डोळे भरून बघा आणि नंतर घरी जा. तर हा अनुभव तुम्ही सुद्धा एकदा घेऊन बघा. इथे विठ्ठलाचं मंदिर आहे, आपण इथून दर्शन घेऊया.
हे जे आपण विठ्ठलाचं आणि रुक्मिणी मातेचं दर्शन घेतोय ना, ही मूर्ती स्वयंभू मूर्ती आहे बरं का.
हम्म. चला या.
चला चला.
श्रीराम.
ते म्हणते पेढा दे पेढा. पेढा दे पेढा.